नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण देशमुख, ऊस विकास अधिकारी, Omkar Sugars and Allied Industries, Dhavalgaon, unit number 7. तर आज मी तुम्हाला एका अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती, जे काही आपण 100, 125, 150 टनापर्यंत आपण टार्गेट घेतो ऊस उत्पादनाचं एकरी, त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे ह्यामध्ये, त्या अतिशय महत्त्वाच्या घटकाबद्दल माहिती देणार आहे. तर जे काही 12-13 प्रामुख्यानं ऊस उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून जे घटक आहेत त्याच्यामध्ये आपण अगदी पूर्व मशागतीपासून ते ऊस तोडणीपर्यंत, म्हणजे लागण हंगाम, बेणी निवड, जातीची निवड, 2 सरीतलं अंतर, 2 टिपरीतलं अंतर, रेग बुजवटा बांधणी, 4 अळवणी असतील, 5 फवारणी असतील, किंवा शास्त्रीय दृष्टिकोनातून 1 स्क्वेअर फूटला 1 ऊस जोपासणं असेल, म्हणजे 43,560 स्क्वेअर फूटमध्ये 40 ते 45 हजार ऊस जोपासणं असेल, किंवा सॉईल टेस्ट क्रॉप रिस्पॉन्स फॉर्म्युल्यानुसार 200, 100, 120, 200 किलो प्रति एकर खत नियोजन असेल, NPK आणि सिलिकॉन रासायनिक खताचं, किंवा सेंद्रिय खताचं नियोजन असेल, किंवा पाणी नियोजन, तण नियंत्रण, रोग कीड नियंत्रण, ही सर्व कामं करत असताना ह्या सर्व नियोजनामध्ये आपल्याला जर 100, 125, 150 टनापर्यंत एकरी उत्पादन पाहिजे असेल तर सर्वात अतिशय महत्त्वाचा घटक या सर्व घटकांमध्ये तर तो घटक म्हणजे जमीन आणि जमिनीची सुपीकता आहे. कारण या जमिनीमध्ये सगळ्या गोष्टी आपण करत असतो. तर आता जमीन म्हटलं की त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं काय आहे की कुठलीही खतं किंवा कोणत्याही पिकाचा अपटेक किंवा रोगप्रतिकारक शक्ती, कीड प्रतिकारक शक्ती, त्याची वाढ, ह्या सगळ्या ज्या गोष्टी अवलंबून आहेत त्या जमिनीमध्ये जमिनीचा वापसा कसा आहे, जमिनीचं तापमान काय आहे, त्यानंतर जमिनीमध्ये सेंद्रिय खतं म्हणजे ताकदेंचे असेल किंवा गांडूळ खत असेल, शेणखत असेल, प्रेसमड कंपोस्ट असेल, हे किती प्रमाणामध्ये दिलं आहे. ह्याच्याबरोबर अतिशय महत्त्वाचं की जमिनीमध्ये दिलेल्या सेंद्रिय खताबरोबर कुजवण जीवाणू जमिनीमध्ये आहेत का, किती प्रमाणात आहेत, किंवा आहेत तर ते सक्रिय आहेत का, तर अतिशय महत्त्वाचं आहे की जीवाणू हे सक्रिय असले पाहिजे जमिनीमध्ये. कोणतेही जीवाणू असो, मग ते नुसते कुजवण जीवाणूच नाहीत, तर नत्र स्थिर करणारे जीवाणू ॲझोटोबॅक्टर असो किंवा स्फुरद विरघळणारे PSB किंवा व्हॅम असो, वेसिक्युलर आर्बेस्क्युलर मायक्रोरायझी असो किंवा पोटॅश मोबिलायझिंग जीवाणू असो, सल्फर ऑक्सिडायझिंग मायक्रो ऑर्गॅनिझम असो, झिंक जीवाणू, फेरस जीवाणू असो, सिलिकॉन जीवाणू असो, कोणत्याही प्रकारचे जीवाणू हे सक्रिय अवस्थेमध्ये आहेत का, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये जर जर जीवाणू सक्रिय असतील तरच ते सेंद्रिय पदार्थांवरती प्रक्रिया करतात किंवा सेंद्रिय पदार्थ ते खातात. तर त्यासाठी काय करावं लागेल? जीवाणू ॲक्टिवेट करण्यासाठी जमिनीमध्ये काय करावं लागतं? तर एक पहिली गोष्ट अतिशय महत्त्वाचं, हे जमिनीला वापसा पाहिजे. म्हणजे 25% हवा, 25% पाण्याची कंडिशन असते. हवा आणि पाणी हे योग्य प्रमाणात असलं पाहिजे, ओल योग्य प्रमाणात असलं पाहिजे. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, जमिनीचं तापमान योग्य असलं पाहिजे. त्याच्यामध्ये सक्रियता वाढवण्यासाठी, जीवाणूंची सक्रियता वाढवण्यासाठी 25 ते 35 डिग्री सेंटीग्रेड एवढं तापमान असेल जमिनीचं तर जीवाणू अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सक्रिय राहतात आणि त्यांची प्रक्रिया करत असतात. जे काही रासायनिक खतं आहेत ते उपलब्ध करून द्यायचं काम किंवा स्वतः खतं, प्रतिजैविकं किंवा pH कमी करण्याचं काम किंवा अँटीप्रोटीन, अँटीबायोटिक तयार करण्याचं काम, या सगळ्या गोष्टी जीवाणू करत असतात. तर ते जीवाणू सक्रिय होण्यासाठी वापसा आणि जमिनीचं तापमान ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. वापसा आणण्यासाठी काय असतं? वापसा एकतर मातीच्या प्रकारावरती वापसा अवलंबून आहे, नसेल तर जमिनीचा ढाळा कसा आहे, आपले प्रयत्न आपण काय करू शकतो, जमिनीचा ढाळा आपण सुधारू शकतो. दुसरी गोष्ट, नांगरट, रेग, पुजवटा बांधणी, सबसॉयलरचा वापर, ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आपण जमिनीचा निचरा व्यवस्था सुधारू शकतो. सेंद्रिय पदार्थ देऊन निचरा सुधारतो, परंतु नुसतं सेंद्रिय पदार्थ देऊन निचरा सुधारणार नाही, तर सेंद्रिय पदार्थ जमिनीमध्ये कुजले पाहिजेत. कुजल्यासाठी जीवाणू तिथं सक्रिय पाहिजेत. एक तर सेंद्रिय पदार्थ पाहिजेत प्लस कुजवण जीवाणूचं विरजन त्या ठिकाणी आपण दिलं पाहिजे आपल्याकडून, जे काय कुजवण जीवाणू आहे आणि ते सक्रिय झाले पाहिजेत. मग त्यासाठी तापमान आता तापमानामध्ये आपण मार्च, एप्रिल, मेमध्ये नांगरट करून रान चांगलं तापवलं पाहिजे किंवा दोन सरीतलं अंतर, दोन टिपरीतलं अंतर वाढवून जमिनीवरती सूर्यप्रकाश जाईल असं नियोजन आपण दोन सरीतल्या अंतराचं, दोन टिपरीतल्या अंतराचं केलं पाहिजे, जेणेकरून तापमान 25 ते 35 डिग्री मेंटेन होईल आणि त्या ठिकाणी जीवाणू सक्रिय होते. मग जीवाणू सक्रिय झाल्यानंतर जे काय आपण सेंद्रिय पदार्थ देणार आहोत, ताक दैंचा असेल, गांडूळ खत असेल, प्रेसमड असेल, शेणखत असेल, त्याच्यामध्ये कोणते घटक असतात? तर जीवाणू ज्यावेळेस प्रक्रिया करतात तर सेंद्रिय पदार्थांमध्ये हे सेल्युलोज, हेमिसेल्युलोज, लिग्निन हे प्रामुख्यानं तीन घटक 75 ते 80% असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये प्रोटीन्स असतात सेंद्रिय पदार्थांमध्ये, वॅक्स असतं, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये सेंद्रिय स्टार्च असतं, त्याच्यामध्ये स्टार्च एक घटक असतो. अशा प्रकारे एक 6-7 घटक त्याच्यामध्ये असतात. तर 80% त्याच्यामध्ये सेल्युलोज, हेमिसेल्युलोज, लिग्निन असतं. त्याच्यामध्ये पण सेल्युलोज भरपूर असतं. सेल्युलोज 45, 40, 45% असतं. लिग्निन एक 15% असतं. हेमिसेल्युलोज एक 17-18% असतं. हे असं ते 80% तीन घटक सेल्युलोज, हेमिसेल्युलोज, लिग्निन असतं. त्यानंतर आणखी 3 प्रोटीन, स्टार्च, वॅक्स हे घटक. वॅक्स कमी प्रमाणात असतं, 2-3% असतं. तर या सगळ्यावरती जीवाणूंनी प्रक्रिया केली पाहिजे तर ते ते सेंद्रिय पदार्थ कुजतील. तर सेंद्रिय पदार्थ का कुजले पाहिजेत? तर कुजत असताना जीवाणू त्याच्यावरती प्रक्रिया करतात, त्यावेळेस जे काही सेल्युलोज, हेमिसेल्युलोज, लिग्निन असते, लिग्निन आता उशिरा थोडंसं कुजायला थोडंसं ते उशीर असतं, फेनॉलिक कंपाऊंड्स असतात त्याच्यामध्ये, लिग्निन हे थोडंसं उशिरा कुजतं. परंतु सेल्युलोज, हेमिसेल्युलोज लगेच कुजतं आणि कुजत असताना कार्बन डायऑक्साईड आणि एनर्जी त्या ठिकाणी, ऊर्जा त्या त्या ठिकाणी तयार होत असते आणि कार्बन डायऑक्साईड हे पाण्यामध्ये विरघळतो आणि त्याचं कार्बोनिक ॲसिड तयार होतं. मग त्या कार्बोनिक ॲसिडमध्ये अनेक अन्न दिलेले रासायनिक खतं किंवा अनेक अन्न घटक आणखी विरघळतात, pH कमी होतो जमिनीचा. pH कमी झाला की आणखी जीवाणू वाढण्यासाठी तिथं चांगलं पोषक वातावरण निर्माण होत असतं. म्हणजे सेंद्रिय पदार्थांनी जीवाणूमार्फत सेंद्रिय पदार्थ कुजवले की त्या ठिकाणी ॲसिड तयार होतं आणि आणखी जीवाणूची वाढ त्या ठिकाणी होत असते. अशा पद्धतीनं ही प्रक्रिया जमिनीखाली चालत असते. आता सेंद्रिय पदार्थांनी पदार्थ जर जीवाणूंनी कुजवले तर त्याच्यामध्ये काय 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 परिणाम जमिनीमध्ये, जमिनीखालीचं शास्त्र काय आहे, तर त्याच्यामध्ये लिग्निनपासून लिग्नोप्रोटीन्स तयार होतात. ज्यावेळेस जीवाणू त्याच्यावरती प्रक्रिया करतात त्यावेळेस तुमच्या प्रोटीन स्टार्च वॅक्समधलं जे काय प्रोटीनमधले ॲमिनो ॲसिड्स आहेत त्याचं ब्रेकडाऊन होतं. ॲमिनो ॲसिड लिग्निनचं कॉम्बिनेशन लिग्नोप्रोटीन्स म्हणजे ह्युमस तयार होतं. ह्युमस अतिशय महत्त्वाचा घटक आहे. सेल्युलोज, हेमिसेल्युलोजचं कुजवून कार्बन डायऑक्साईड, एनर्जी, पाणी तयार होत असतं. तर CHO ह्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थामध्ये मुख्यत्वे करून CHO हे तीन घटक मुबलक प्रमाणात असतात. वनस्पती ज्यापासून बनलेली असते जास्तीत जास्त प्रमाणात ते घटक असतात सेंद्रिय पदार्थामध्ये. सेंद्रिय कार्बन साधारण 45 ते 55% असतो सेंद्रिय पदार्थांमध्ये. सेंद्रिय पदार्थ वेगळं आणि सेंद्रिय कार्बन वेगळं. त्याच्या सेंद्रिय पदार्थात कार्बन असतो, तो भाग वेगळा आहे. तर ह्या ठिकाणी तुमचं लिग्निनची कुजवून होऊन ह्युमस तयार होतं. आता ह्युमस तयार झाल्यामुळे फायदा काय होतो, तर ह्युमस हे स्वतःच्या वजनाच्या 4 ते 5 पट जास्त पाणी धरून ठेवू शकतं. ह्युमस हे जास्तीत जास्त सूर्यप्रकाशाचं शोषण करून तो जमिनीमध्ये साठवून ठेवू शकत असतो. ह्युमस हे त्याच्यावरती ऋणप्रभार असतो, निगेटिव्ह चार्ज असतो, ते पॉझिटिव्ह कणांना आकर्षित करून धरून ठेवतं, त्याचं चिलेशन करतं, धरून ठेवतं आणि ते पिकाला हळूहळू उपलब्ध करून देतं. तर हे पॉझिटिव्ह आयन कोणते? कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, फेरस हे सगळे पॉझिटिव्ह आहे. ते धरून ठेवायचं काम ह्युमस करत असतं. ह्युमस आणखी pH कमी करतं, पांढऱ्या मुळीची वाढ करतं. मुळी वाढल्यानंतर पांढरी मुळी जी अपटेक करणारी, पाणी शोषण, अन्न घटक शोषण करणारी मुळी असते, अपटेक वाढतो, वाढ जोमदार चालू होते. अशा पद्धतीनं ह्युमसचं महत्त्व आहे.
त्यानंतर प्रोटीन्स किंवा वॅक्स ह्याची कुजवण होत असताना जे काय प्रोटीन्स आहेत त्याचं अमिनो ॲसिडमध्ये कन्व्हर्जन होत असतं, ब्रेकडाऊन होतं. नायट्रेट्स, फॉस्फेट्स, सल्फेट्स, अमोनिया हे अशा प्रकारचे अन्नघटक त्या ठिकाणी तयार होत असतात. आता जीवाणू हे प्रक्रिया सेंद्रिय पदार्थ ते करत असताना जीवाणू आणखी त्या ठिकाणी अँटीबायोटिक्स तयार करतात, ज्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती ऊस पिकाची वाढत असते. त्यानंतर जीवाणू हे अन्नघटक तर न्यूट्रियंट्स तर उपलब्ध करून देतातच, कारण कार्बोनिक ॲसिडमध्ये अन्नघटक विद्राव्य होतात, त्याच्यात डिकम्पोजिशन होऊन सेंद्रिय खताचं त्यातनं नायट्रेट, फॉस्फेट, सल्फेट्स मी सांगितलं ते पण तयार होत असतं. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं, जीवाणू ही संजीवकं तयार करत असतात. अतिशय महत्त्वाचं आहे, प्लांट हार्मोन्स आपण त्याला म्हणतो. संजीवक म्हणजे आपले IA, IBA, 6BA, GA हे जे हार्मोन्स आहेत, हे जे संजीवक आपण वरनं देत असतो ते तयार करायचं काम जीवाणू करत असतात. मग त्याच्यामध्ये IBA तयार झालं तर मुळी वाढते आहे, GA तयार झालं तर पोत चालतोय, पेशी विभाजन वाढतंय, सायटोकायनिन्स हे जे पोत चालणे किंवा पेरेची लांबी, जाडी, पेरेची संख्या वाढवायचं, फुटवा वाढवायचं काम आहे, हे प्लांट्स हॉर्मोन्स जे आहेत ते अतिशय ब्लॅकमन सिद्धांतानुसार प्लांट हॉर्मोन्स फार महत्त्वाचे असतात. तर ते तयार करायचं काम पण जीवाणू करत असतात. अशा पद्धतीनं जर जमिनीखालचं वातावरण जर आपण पोषक ठेवू शकलो तर त्या ठिकाणी सेंद्रिय कार्बनचं प्रमाण हे 1% जास्त राहतं आणि जमिनीखालचं पोषक वातावरण हे पिकाला अतिशय पोषक वातावरण, अतिशय सुपीक जमीन असेल तर चांगल्या पद्धतीनं पिकाची जोमदार वाढ त्या ठिकाणी होते आणि आपल्याला रिझल्ट चांगला त्या ठिकाणी मिळतो. त्यासाठी आणखी आपण उपाययोजना म्हणून आणखी त्याच्यामध्ये जीवामृतच्या आळवण्या देऊ शकतो. जे जीवामृत तयार करतो आपण 21-21 दिवसाला अगदी 10, 11, 12 महिन्याचा ऊस होईपर्यंत देऊ शकतो. अशा पद्धतीनं जमिनीची सुपीकता वाढवणे, जमिनीची उत्पादकता वाढवणे हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. बाकीचं आधुनिक तंत्रज्ञान वापरा, परंतु जमिनीची सुपीकता सुधारणे, वाढवणे, टिकवून ठेवणे, त्यासाठी सेंद्रिय पदार्थांचा वापर, त्यासाठी जमिनीला नियमित वापसा आणणे, जे जमिनीचं तापमान 25 ते 35 डिग्रीपर्यंत कसं जाईल हे बघणे, कुजवण जीवाणूचं विरजन त्याच्यामध्ये असणं, जेणेकरून सेंद्रिय पदार्थ कुजले पाहिजेत. जर कुजलेच नाहीत तर पुढचं काय प्रोसेस होत नाही. त्यासाठी हवा जमिनीत पाहिजे, तापमान जमिनीचे 25 ते 35 डिग्री पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या नियोजनातून करायच्या असतात, तरच आपल्याला 100, 125, 150 टनापर्यंत टार्गेट गाठता येईल. ठीक आहे, धन्यवाद. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.